Typical Archuमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज आपण भरपूर दिवसांनी सकाळचा ब्लॉग टाकत होतो. तर सकाळच्या ब्लॉगमध्ये मी आधी सुरुवातीला मला गरम पाणी करून पिलेली होती आणि नंतरून मला असं चाललं होतं का कोणती भाजी करायची आज. कांदापात पण होती आणि शेपूची भाजी पण होती. मी आंघोळ वगैरे करून आली, छोटीशी मस्त अशी देवपूजा केली माझी. बाकीचे सगळे झोपलेले होते. आणि आता हो, मी बाहेर चाललेली होती आपले तुळशीची पूजा करण्यासाठी, हळदी कुंकू आणि अगरबत्ती लावण्यासाठी. तर त्यासाठी मी बाहेर गेलेली होती. बाहेर आज असा नजारा होता, छान असं गार असं वातावरण होतं. तुळशीला मी अगरबत्ती लावलेली होती, मस्त असं दर्शन घेतलं, सूर्यनमस्कार घेतला आणि नंतरून मी घरात जाणार होती. त्यासाठी त्याच्या आधी मी तुम्हाला माझं बाहेरचा नजारा दाखवते. मस्त असं लाल निळं आकाश दिसत होतं आणि छान असं आमचं घर दिसत होतं. आता मी घरात गेलेली होती. घरात भरपूर असा अंधार होता. अंधारातून मी चाललेली होती कारण बाकीची सगळी लाईट बंद होती. आणि हो, आता मी आलेले आहे किचनमध्ये. वाजलेले होते सकाळचे 6:45, 6:45 वाजले होते. तुम्ही बघू शकता मी घड्याळ पण लावलेलं आहे छोटंसं किचनमध्ये. असं आपलं मस्त छोटंसं घड्याळ होतं. आणि हो, आता मी सुरुवात करत आहे कणिक मळण्यासाठी, कारण पहिले मी कणिक मळून घेते भिजण्यासाठी. आणि आपलं फायनल डिसिजन झालेलं होतं, कांदापात करायची होती, ती पण थोडीच करायची होती, पण मी निवडून घेत होती. कांदापात निवडता निवडता मला आठवलं की मला मुलींनी सांगितलं होतं की थोडीशी सोयाबीनची भाजी कर, सोयाबीन वडी. त्यामुळे मग मी सोयाबीन वडी पण करणार होती. कणिक मळून ठेवलेलं होतं, कांदापात सुरू होती. मी चहा पिलेली नव्हती, चहा मी नंतर पिणार होती. बाकीचा स्वयंपाक वगैरे आवरून घेणार होती. हे बघा, कांदापात कापून झालेली होती. ते आता धुवून मस्तपैकी मी तिला फोडणी देणार होते आणि एकीकडे आपली सोयाबीन वडी गरम पाण्यात टाकणार होती. सोयाबीन वडी गरम पाण्यात टाकताना कायम हळद आणि मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ती हळदवडी सोयाबीन वडी छान आणि चविष्ट पण लागते. तर सर्वात पहिले आपण जिऱ्याची फोडणी देऊन कांदापात टाकणार आहे धुवून. पहिली गोष्ट धुवून टाकणार आहोत. तिला मातीचे बारीक बारीक कण असतात किंवा माती पण असते, त्यामुळे हे बघा मस्त अशी हिरवीगार भाजी होती, बाजारातून आणलेली होती. आमच्या गुरुवारचा बाजार असतो सायकेटचा. ही आपली सोयाबीनची भाजी होणार होती. दोन्ही भाज्या चालू होत्या आज. फायनली सगळं आवरून झाले. मी तुम्हाला माझं आवरलेलं घर दाखवत होते. सगळं म्हणजे फरशी वगैरे पुसून झालेली होती. माझं घर मी आवरलं होतं. दादू आणि माझ्या सासूबाई बाहेर बसलेल्या होत्या, त्यामुळे मी पटपट आवरून घेतलं. मुली पण 9:30 वाजता शाळेत गेल्या होत्या. वाजले होते 10:45. हे बघा, मस्त असं फर्निचर पण पुसलं होतं. बाकीचा आडवा तिडवा पसारा पण आवरलेला होता. तर तुम्ही म्हणशाल बेडला आडवा झोऱ्या का टाकलेला आहे, उभा का नाही ठेवला? तर मुलं त्या सापटीमध्ये काही पण पेन वगैरे त्यांच्या खेळणीच्या वस्तू टाकत असतात, म्हणून मी ते ठेवलेलं आहे. आणि मुलींच्या वस्तू अटकेल्या होत्या. दादूचा घोडा इथं उभा होता पार्किंगसाठी.
अशा प्रकारे आपलं घर आवरून झालं होतं आज मस्तपैकी. हे नवीन एक पिजन कंपनी आहे, त्याचं इंडक्शन आम्हाला भेटलं होतं, ते पण मी साईडलाच ठेवलं होतं. आणि वाटाणा आणि घेवड्याच्या शेंगा मला निसायच्या होत्या, निवडायच्या होत्या. तुम्ही म्हणशाल ही टोपली कशाची अटकवली, तर काहीच वेगळं नाही, त्यामध्ये मी लसूण ठेवलेला होता. आणि हो, आता हे माझं किचन आहे. आज मी मस्त तांब्याचा हंडा पण घासलेला होता आणि माझं छोटंसं किचन आहे. तर किचनवर या दोन वस्तू होत्या, त्या आहे. हे मी मेशोवरून बोलवलं होतं खास आपले गरम मसाले ठेवण्यासाठी. माझ्या दादूच्या बड्डेचे स्टिकर होते, ते मी फ्रीजला लावले होते. अशा प्रकारे मी रॅक पण मी मेशोवरून बोलवली होती. हा माझा सासूबाईंचा तांब्याचा हंडा होता. आणि आता आपण जाऊया वॉशिंग एरियामध्ये. तिथे सगळं वॉशिंग एरिया येतो, पूर्ण धुणं वगैरे चालू असतं. आता हे दळण लावलेलं होतं मी, आमचं घरचं दळण होतं. तिथे मी छोटासा माळा काढलेला होता, जेणेकरून मला काही वस्तू वरती ठेवता आल्या पाहिजे. आणि हो, आता मी तुम्हाला बाहेर दाखवते आमच्या साईडच्या बायांचे कपडे वगैरे धुवून झाली होती. मला पण आता धुणं धुवायचं होतं, कारण मी आज बाजू घरातलं एक्स्ट्राचं काम आवरत असल्यामुळे मला थोडं.